आरोग्यदूत तुषार जगताप आणि पाथर्डी फाटा परिसरातील चित्रकूट सोसायटीच्या रहिवाशांनी केलेली धावाधाव तसेच उपचारासाठी वर्गणी काढून गोळा केलेली रक्कम यामुळे दर्शन विजय आमटे या तीन वर्षाच्या चिमुकल्याला जीवदान मिळालंय. दर्शन सुखरूप असल्याचं कळताच त्याच्या आई वडिलांच्या डोळ्यातून टपकलेले अश्रू आणि तुषार भाऊ तुम्ही आमच्या दर्शनसाठी अगदी देवदूत ठरला आहात अशी त्यांची प्रतिक्रिया बरंच काही सांगून गेली. तीन वर्षीय दर्शन आमटे बालदम्याच्या दुर्धर आजारानं गंभीर आजारी होता. त्याचे हिमोग्लोबिन तीन पॉईंट एक तर प्लेट्स एकोणसत्तर हजार इतक्या कमी होत्या. त्याचे वडील चित्रकूट सोसायटीत वॉचमन तर आई धुणे भांडे करणारी मोलकरीण. दर्शनच्या उपचाराचा खर्च त्याच्या आवाक्याबाहेरचा होता, त्यामुळे त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केले. तेथे पाच दिवसात काही सुधारणा न जाणवल्यानं तसेच त्याच्या प्रकृतीबाबत हॉस्पिटल प्रशासनातर्फे कोणीही धड उत्तरं देत नव्हती. हताश झालेल्या त्याच्या आईवडिलांनी ही बाब सोसायटीच्या रहिवाशांच्या कानावर टाकली. सोसायटीचे चेअरमन चेतन दिंडे, विशाल सैंदाने, विश्वास ठिगळे यांनी ही बाब आरोग्यदूत तुषार जगताप यांच्या कानावर टाकली असता क्षणाचाही विलंब न लावता तुषार जगताप यांनी तातडीनं सूत्रे फिरविण्यास सुरुवात केली. त्या मुलाच्या महागड्या तपासण्या बाहेरून कराव्या लागणार होत्या, तसेच मुलाला चांगल्या हॉस्पिटलमध्येही दाखल करणं गरजेचं होतं. दर्शनच्या तपासण्या आणि आजार कोणत्याही शासकीय योजनेत बसत नव्हता आणि तितका वेळही नव्हता, म्हणून तुषार जगताप यांनी पाथर्डी फाटा परिसरातील वृंदावन हॉस्पिटलमधील परिचयाच्या डॉक्टरांना औषधे तसेच शस्त्रक्रियेचा खर्च सोडून इतर कोणताही खर्च न घेता मुलावर उपचार करण्याची विनंती केली. हॉस्पिटलनं त्याबाबत तातडीनं होकार दर्शविला. लगेचच सोसायटीच्या रहिवाशांनी औषधं आणि अन्य खर्चासाठी वर्गणी गोळा केली. तुषार जगताप यांनी तपासण्या आणि शस्त्रक्रियेचा भार स्वतः सोसला. हॉस्पिटलनं अन्य खर्च न घेण्याचं ठरवलं, त्यामुळे जेथे तीन ते चार लाख लागणार होते तो खर्च लाखाच्या घरात आला आणि दर्शनवर छान उपचार झाले. आता तो सुखरूप असून त्याची प्रकृतीही ठणठणीत आहे. दोन ते तीन दिवसात त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार आहे. दर्शनसाठी देवदूत ठरलेले तुषार जगताप आणि चित्रकूट सोसायटीतील रहिवासी तसेच वृंदावन हॉस्पिटलचे डॉक्टर श्यामकांत कदम, डॉक्टर राजेंद्र कदम तसेच डॉक्टर सांगळे यांचे दर्शनच्या आईवडिलांनी आभार मानले. आम्ही तुमचे उपकार कधीच विसरणार नाही हे त्यांचे उद्गार बरंच काही सांगून गेले.
नमस्कार, मी doctor Darshan Jadhav, consultant physician, Vrindavan multispeciality hospital, Pathardi Phata, Nashik. आमच्याकडे दर्शन आमटे म्हणून एक चार वर्षाचं बच्चू आलं होतं. तो पहिले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तो एकदम सिरियस कंडिशनमध्ये ॲडमिट होता. त्याचं रक्त फक्त तीनच होतं, एच बी खूप कमी होतं त्याचं. त्याच्यामुळे त्याला श्वास घ्यायला पण खूप तकलीफ होत होती, दम लागत होता, त्याला खोकलासुद्धा येत होता. त्याला लोअर रिस्पिरेटरी ट्रॅक इन्फेक्शन म्हणजेच निमोनियासारखं पण झालेलं होतं. तर आम्हाला सुनील भाऊ जगताप यांचा फोन आला होता.
सुनील भाऊनी आणि.
आणि तुषार जगताप यांचा पण फोन आला होता की एक बच्चू आहे, ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे, तो एकदम क्रिटिकल झाला आहे, तर त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करायचं जेणेकरून की चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देता येईल. तर मग त्यांनी असं पण सांगितलं की त्या बच्चूचे परिस्थिती, घरची परिस्थिती काही एवढी चांगली नाही आहे, ते पैसे वगैरे त्यांच्याकडे असे जास्त नाही आहे. तर त्याच्यामुळे आम्ही लगेच तातडीने त्यांना सांगितलं की तुम्ही बाकीच्या गोष्टींचा काही विचार नका करू, त्वरित बच्चूला आपण इकडे शिफ्ट करू. आणि आम्ही त्या बच्चूला इकडे शिफ्ट करून त्याला I C यूमध्ये ठेवून त्याला दोन रक्ताच्या बॅगा दिल्या, अँटीबायोटिक्स दिले. आमच्याकडचे नर्सिंग स्टाफ आणि जेवढे पण डॉक्टर होते त्यांनी व्यवस्थितपणे त्याची काळजी करून त्याला बरं केलं आणि आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य दिलं दिलं त्यांना जसं पण
साधारण ह्या उपचाराला किती खर्च?
तरी असं ह्या उपचाराला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये एटी टू एटी फाय एक लाखापर्यंत खर्च झाला असता, पण आपण काही त्यांच्याकडून त्यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे आप आम्ही काही त्यांच्याकडून काही हे घेतले नाही, रे बिलिंग वगैरे काही चार्जेस घेतले नाही. आणि मेन हेतू आमचा हेच होता की बच्चूला लवकरात लवकर बरं करायचं, जेणेकरून त्याच्या आईवडिलांच्या तोंडावर आनंद व्यक्त व्हायला पाहिजे.
डिसिजन घेतला व आम्हाला की याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये भरती केल्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. तर मग या कामी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जो खर्च येणार होता तो जवळपास एखादा लाख रुपयाच्या आसपास येणार होता. तर मी या चेअरमन म्हणून चित्रकूट सोसायटीतर्फे आमच्या कमिटी व सर्व सभासदांशी संवाद साधला सा साधला व आपल्यातर्फे काही त्याला मदत करता येईल का, शेवटी तो आमच्याच एक परिवाराचा हिस्सा आहे, आमच्या इथेच राहतो. तर मग या दर्शनसाठी आम्ही सर्व सभासदांनी आम्हाला खूप म मोलाचे सहकार्य केले. सर्वांनी शक्यतो प्रयत्नाने आर्थिक मदत केली. सर्व सभासदांचे मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. जेव्हा जेव्हा शक्य होते, याच्या आधी आम्ही असं जेव्हा पण असे आमच्यासमोर असे येतात केस येतात तर आम्ही नेहमी स सर्वांसाठी उभे असतो आमच्या स चित्रकूट सभासदां सभासदांसाठी. तर तर ज्यावेळेस प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ब जेव्हा त्याला ॲडमिट करायची वेळ आली तेव्हा ए असा एवढा मोठा खर्च बघता आम्ही मग त्यांची जर परिस्थिती बघता त्यांना हे शक्य नव्हतं. मग आम्ही थोडंसं प्रयत्न केले बाहेरून काही मदत होईल का, तर त्या कामी आम नाशिकमधील सामाजिक कार्यकर्ते तसे आमचे मित्र तुषारभाऊ जगताप यांचंही आम्ही त्यांनी आम्हाला मदतीचा हात पुढे केला. हॉस्पिटल मिळ मिळण्यासाठी किंवा आर्थिक मदत त्यांच्यातर्फे करण्यात आली. तर तुषारभाऊ जगताप यांचेही खूप खूप अभिनंदन व आभार. तसेच आमचे मित्र सुनील भाऊ निर्बने हेही खूप दा धडाधडीने त्यांचे काम त्यांनी चालू ठेवले, धावपळ केली त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यासाठी. खूप सारे हॉस्पिटल फिरलो, कुठे आपल्याला जास्तीत जास्त आपला पैसा वाचेल व लवकर त्याला उपचार सुरू करता येईल, त्या कामी त्यांनीही खूप धावपळ केली. तसेच आमचे चित्रकूट सभासद, सर्व सभासद, आम्ही चित्रकूट सोसायटीमध्ये दोनशे सोळा फ्लॅट आहेत. आम्ही तिथे सर्व जाती धर्माचे लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहतो. सर्व म्हणजे अशी कोणावर अशी वेळ आली तर नेहमी आम्ही सर्वांसाठी उभे असतो.
दर्शनसाठी काहीतरी करा अशी विनंती चित्रकूट सोसायटीच्या रहिवाशांनी माझ्याकडे केली असता माझ्यातला आरोग्यदूत जागा झाला आणि त्याचा जीव वाचविण्यात मी खारीचा वाटा उचलला याचं मला समाधान वाटतं. चित्रकूट सोसायटीच्या रहिवाशांच्या माणुसकीचं दर्शनही घडलं असं तुषार जगताप यांनी सांगितलंय.